जय महाराष्ट्र. माझं नाव प्रशांत सुरेश नरसाळे. मी प्रभाग एकोणीसमधून गट क मधून निवडणूक लढत आहे, अं, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाकडून. माझं चिन्ह आहे मशाल. साधारण माझी ओळख ही पनवेलमधील मूळ रहिवासी असल्याने अं, सर्वत्र लोकांना माहिती आहे. आणि तसेच अ, अ, साधारण माझी अ, अ, पार्श्वभूमी म्हणजे माझे मोठे बंधू प्रदीपभाई नरसाळे हे माजी नगराध्यक्ष अ, होऊन गेलेले आहेत महानगरपालिकेमध्ये. तसेच माझ्या वहिनी अ, श्रीमती नीता प्रदीप अ, नरसाळे या अ, दोन टर्म नगरसेविका होऊन गेलेल्या आहेत. पण मी पक्षाशी एकनिष्ठ ठाम राहिलो, कारण मी अ, निष्ठावान शिवसैनिक या नात्याने मी का कायम पक्षाशी नि- निष्ठा राखण्याचा प्रयत्न, म्हणजे सदैव निष्ठा राहणार आहे. आणि मला जे मला ज्या मा- जे माझे सवंगडी आहेत आणि कार्यकर्ते आहेत, त्या त्यांच्याही म्हणण्यानुसार मी कायम निष्ठावान राहावा, म्हणजे निष्ठावानचे लढा द्यायचा आहे या हिशोबाने मी कायम त्यांच्या बरोबरीने आणि त्यांच्या साथीने ही निवडणूक लढत आहे. आवाहन करीन, तुम्ही जसा मी कुठल्याही आमिषाला बळी पडलो नाही, तसंच तुम्ही कुठल्याही आमिषाला बळी न पडता अं, मतदानाचा अधिकार गाजवा आणि घरातून प्रत्येक व्यक्तीने अं, मतदानाचा अधिकार गाजवावा आणि मला बहुमताने निवडून द्यावा, हीच नागरिकांना विनंती आहे. पहिला मुद्दा सर्वात माझा कायम असा राहणार आहे, जनतेला पाणी चोवीस चोवीस तास पाणी मिळावं आणि वर्षभर पाणी मिळावं. मे महिना, एप्रिल मे महिना आला की पनवेल महानगरपालिका टँकरचे पाणी पुरवते, पाणी कपात करते, दोन दिवस तीन दिवस पाणी कपात करत असते. तसंच अं, दुसरा एक प्रश्न म्हणजे बस स्टँड, एस टी स्टँडचा मोठा प्रश्न आहे, तो अजूनही सु- अं, यांना सुटलेला नाही आहे. तसंच अं, आणखी तो प्रश्न सोडवण्याचा मी काटोकाट प्रयत्न करणार आहे. आणखीन म्हणजे रस्त्याचा प्रॉब्लेम आहे. रस्ते, ड्रेनेज, गटार, जे आता रस्ते बांधले जात आहेत ते नुसता कॉन्क्रीटचा थर दिला जातो आणि नंतर तो अं, रस्ता पूर्णपणे अं, खराब होतो. तसेच आणखीन आपलं म्हणजे अं, तसेच हॉस्पिटल, जे महानगरपालिकेचं अद्यापही आपल्या अं, हॉस्पिटलची सुविधा नाही आहे. जे आहे ते जिल्हा उपजिल्हा हॉस- अं, परिषदेचं हॉस्पिटल आहे आणि तिथेही कुठल्याही प्रकारची सेवा नाही आणि अं, कुठल्याही प्रकारे तिथे अं, मोफत जे गरीब नागरिक आहेत त्यांना मोफत उपचार मिळाला पाहिजे, ते पूर्णपणे मिळत नाही. उदाहरण म्हणजे एक सोनोग्राफी. सोनोग्राफी फक्त गरोदर महिलांचीच होते, इतर कुठल्याही प्रकारची सोनोग्राफी जिल्हा रुग्णालयात होत नाही. ती बाहेर जाऊन सातशे आठशे रुपये पेड करून ती करावी लागते. हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि तसेच आता जे अद्ययावत जे नगर जिल्हा परिषद रुग्णालय तिथे लिफ्ट तुम्ही जाऊन बघाल तर पूर्ण लिफ्ट गंजलेली आहे, स्वच्छता नाही, डॉक्टर नाहीत, पुरेसे डॉक्टर नाहीत, कर्मचारी नाहीत, परिचारिका नाही आहेत. हा मोठा सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे आणि गरीब जनतेला त्यामुळे कुठल्याही सुविधा मिळत नाही.
आता आपण उभे उमेदवारी घेतलेली आहे, जनतेचा आपल्याला कसा प्रतिसाद मिळत आहे आपल्या प्रभागामध्ये?
मला जनतेचा खूप सारा चांगला प्रतिसाद मिळतोय, कारण ते म्हणतात तुम्ही एक चांगलं केली तर तुम्ही कुठल्याही आमिषाला बळी पडले नाहीत, विकले गेले नाहीत, त्यामुळे त्यांना खूप सारतो आणि आमचा मतदानाचा अधिकार तुम्ही राखून ठेवलात हे हे त्यांना खूप चांगलं वाटतं आणि त्यामुळे ते मला खूप सारा प्रसिदा प्रतिसाद मिळतोय जनतेचा.
आपल्या काही सभा होणार आहेत का प्रभागामध्ये? अवघी चार दिवस आपल्याकडे शिल्लक आहे.
वरिष्ठांच्याकडनं तसं निर्देशन आलेलं नाही, तरी पण मी आज साधारण कॉर्नर सभा, चौक सभा घेणार आहे. त्यासाठी चिल्ले साहेब मनसेचे येणार आहेत.